नमस्कार. एक कुत्री आई आहे आणि तिचं पिल्लू रस्त्यात पडलेलं असताना कोणीच मदतीला धावलं नाही. रस्त्याने जाणाऱ्या गाड्यांना ती कुत्री आई गाड्या बाजूने न्या, माझं बाळ इथे पडलेलं आहे असं ओरडून सांगते आहे. मग पुढे काय झालं ते तुम्हीच पुढे पहा. त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल प्रत्येकजण हा आपापल्या कामाच्या धावपळीत असतो, त्यामुळे बाजूला अनेक गोष्टी घडून गेलेल्या सुद्धा आपणाला समजत नाहीत, कारण माणूस आपलं कर्म विसरला आहे. पण जरी माणूस आपलं कर्म विसरला असला तरी अजूनही प्राणी मात्र आपलं कर्म विसरले नाहीत. जरी त्यांना बोलता येत नसलं तरीही ते त्यांच्या परीने प्रामाणिक प्रयत्न करत असतात. सध्या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका कुत्रीचं पिल्लू रस्त्याच्या मधोमध तडफडत पडलेलं आहे. त्याला उठताही येत नाही. त्यावेळी त्याची आई तिथून जाणाऱ्या गाड्यांना बाजूने जायला सांगते आहे, कारण माझं बाळ इथं तडफडतंय.